नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको करू जीवनात व्यर्थ अभिमान, नको करू जीवनात व्यर्थ अभिमान. नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको करू जीवनात व्यर्थ अभिमान, नको करू जीवनात व्यर्थ अभिमान. दिली तुझला काया ही करण्यास सेवा, नको ठेवू मनामध्ये अभिमान हेवा. दिली तुझला काया ही करण्यास सेवा, नको ठेवू मनामध्ये अभिमान हेवा. हात मदतीचा दे हीच तुझी शान, हात मदतीचा दे हीच तुझी शान, नको करू जीवनात व्यर्थ अभिमान, नको करू जीवनात व्यर्थ अभिमान, नको करू जीवनात व्यर्थ अभिमान. नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. धन दौलतीचा कधी करू नको गर्व, आहे ते जागीच राही तुझे काही सर्व. धन दौलतीचा कधी धरू नको गर्व, आहे ते जागीच राही तुझे काही सर्व. डौल नको करू की तू आहेस धनवान, डौल नको करू की आहेस धनवान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. मान पान अभिमान गुरुपदी वाही, जाणून घे जीवनात नेकही कमाई, जाणून घे जीवनात नेकी ही कमाई.
मान पान अभिमान गुरु पायी वाही, जाणून घे जीवनात नेकी ही कमाई, जाणून घे जीवनात नेक ही कमाई. मान पान अभिमान गुरुपदी वाही, जाणून घे जीवनात नेक ही कमाई. जगदीश तुझ्या पायी मागतो वरदान, जगदीश तुझ्या पायी मागतो वरदान. नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. नको जाऊ दुरी हा धरून मान पान, नको जाऊ दुरी हा धरून मान पान. नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. धन्यवाद.